Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आपला सर्वांचा मित्र सुरेश काळे, परतूर प्रतिनिधी. आज दिनांक 15/7/2025 रोजी
श्री महादेव मंदिर चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही एक व्यापक इतिहास आहे, त्या इतिहासाला आज जागतिक पातळीवरती त्या ठिकाणी युनेस्कोसारख्या संस्थेनं त्या ठिकाणी 12 किल्ल्यांचा जागतिक पातळीवरती युनेस्कोमध्ये त्यांचा समावेश झालेला आहे. याच बाबतीतला आनंद व जल्लोष व्यक्त करण्यासाठी शहरातील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी असणारे आमचे मोरे काका, त्या ठिकाणी असणारे
भारतीय जनता पार्टीचे संघटन सरचिटणीस श्री सावताजी काळे, त्याचप्रमाणे तालुक्याचे उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट सुरेश काळे, त्याचप्रमाणे आनंदजी कोटेजा, त्याचप्रमाणे अजित पौरवाल, त्याचप्रमाणे डॉक्टर स्वप्नील मंत्री, त्याचप्रमाणे मोर काका, अभिजित जोशी, त्याचप्रमाणे मस्के काका, तसेच शहरातील जे नवयुवक, तरुण, महिला, पुरुष या सर्वांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. त्या अनुषंगाने आजचा हा जो कार्यक्रम आहे तालुका परतूर, परतूर शहरामध्ये महादेव मंदिराजवळ आयोजित केला होता. या प्रसंगी बोलत असताना ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भगवान राऊत, त्याचप्रमाणे मोरे त्याचप्रमाणे डॉक्टर स्वप्नील मंत्री, त्याचप्रमाणे सावताजी काळे यांनी जे युनेस्कोमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ले घेण्यात आले जागतिक पातळीवर, त्याच्यासाठी त्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. पाहत राहा Vishwa 24 न्यूजसोबत.
आज 11 जुलै 2025 रोजी अखंड हिंदुस्थान आणि महाराष्ट्रासाठी गौरवाचा क्षण होता. अखंड भारत देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील 12 किल्ल्यांचा युनेस्को या जागतिक संघटनेनं जागतिक वारसा म्हणून घोषित केला आहे. गेल्या एक वर्षापासून आपल्या देशाचे पंतप्रधान विश्वगौरव नरेंद्र मोदीजी यांनी या गोष्टीसाठी अथक प्रयत्न केले. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व सांस्कृतिक मंत्रालय, त्यासोबतच केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय यांनी तामिळनाडूतील जिंजी व महाराष्ट्रातील खंडारी, त्यानंतर लोहगड, प्रतापगड, त्यासोबतच पन्हाळा किल्ला, राजगड, रायगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, त्यासोबतच सुंदरगड आणि शिऊर व आणि लोहगड या 12 किल्ल्यांसाठी जागतिक वारसा म्हणून निवड करण्यात आली. यामध्ये शिवाजी महाराजांच्या त्या काळातील स्थापत्य कलेला खास करून खरं सांगायचं म्हणजे ती जी कला होती, ज्याला इंग्लिशमध्ये कॅमोफ्लॅज म्हणजे प्रवेशद्वार पण कुठं आहे याची पण त्या काळात शत्रूंना माहिती नाही व्हायची आणि असे बरेचसे निकष लावून या गोष्टीला त्यांनी मान्यता दिली. आज खरंच आपल्या सर्व शिवप्रेमी भक्तांसाठी ही एक आनंदाची आणि गौरवाची गोष्ट आहे की या माध्यमातून आता हे जे 12 किल्ले आहे याचं युनेस्कोच्या वेबसाईटवर नोंदणी होणार आहे. त्यासोबतच तिथं त्याचं किओस्क लावून त्याची सर्व माहिती देणार आहे. जे की आपलं एक मराठी साम्राज्य होतं त्याला आज एक आणि हिंदवी स्वराज्याला जागतिक वारसा आणि जागतिक पातळीवर, वैश्विक पातळीवर नेण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवेंद्रजी फडणवीस, आपल्या परतूर मतदारसंघाचे आमदार साहेब बबनरावजी लोणीकर साहेब आणि राहुल भैया लोणीकर यांच्या आदेशाने आणि आपले परतूर तालुका भाजपा संघटन सरचिटणीस सावताजी काळे यांच्या संकल्पनेतून आज हा कार्यक्रम आम्ही सर्वांनी आयोजित केला आणि आपल्या सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदू नरसिंह छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ख्यातनाम कार्याचा आढावा आणि हिंदवी स्वराज्याची जी काही मुहूर्तमेढ छत्रपती शिवाजी महाराजांनी रोवली आणि अखंड हिंदुस्थानमध्ये जे म्हणजे एक काळ असा होता की ज्या ठिकाणी गुलामीचं साम्राज्य येतं की काय असं निर्माण झालं होतं आणि हिंदूंना एक दिशा देण्याचं काम छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याने आपल्याला दिलेलं पाहताना मिळतं. माणसानं जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण सर्व तरुण बांधवांनी, युवा सर्वांनी समजून घेण्याची आज गरज आहे. 350व छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकाचं वर्ष मोठ्या थाटात महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी त्या ठिकाणी साजरं केलं आणि आज आपण पाहतो की जगपटलावरती युनेस्को सारखी एक संस्था 350 वर्ष झाल्यानंतरही माझ्या राजाचं कर्तृत्व कसं असावं, एखाद्या व्यक्तीचं कर्तृत्व कसं असावं की 350 वर्षानंतरही महाराजांचं नाव जगाच्या पटलावरती घेतलं जातं आणि त्यांना आदर्श मानून संपूर्ण जगभरातले त्या ठिकाणी येणारे शिवभक्त या ठिकाणी महाराजांचा आदर्श घेतील आणि आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची जी व्यापक संकल्पना आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यावेळचं असणारं आरमार आणि त्या काळची जे काही युद्ध कौशल्य होतं आणि महाराजांचे जे काही किल्ले आहेत, त्या किल्ल्यांचा जो अभ्यास या ठिकाणी जेव्हा विदेशातील या ठिकाणी येणारे आमचे शिवभक्त त्या ठिकाणी येतील आणि महाराजांचा इतिहास समजून घेतील, तो आपल्या सर्वांसाठी गौरवाचा क्षण असणार आहे. मित्रांनो, युनेस्को सारखी जागतिक संस्था 12 किल्ल्यांना छत्रपतींच्या त्या ठिकाणी नोंद घेते, म्हणजे आपल्या सर्व सर्व समाज बांधवांसाठी गौरवाचा तो क्षण आहे. आणि आपण पाहतो की यासाठी आपल्या देशाचे कर्तबगार पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्या ठिकाणी असणारे आपले देवाभाऊ, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आपले असणारे मतदारसंघाचे लोकप्रिय लोकनेते माननीय सन्मान्य बबनरावजी लोणीकर साहेब, आपल्या महाराष्ट्राचे युवा नेते राहुलजी लोणीकर साहेब यांनी आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील, देशविदेशातील जे काही शिवप्रेमींची जी मागणी होती अनेक वर्षापासून की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही एवढा मोठा असणारा वारसा आहे आणि या वारशाला बघण्यासाठी, महाराजांची शिकवण आत्मसात करण्यासाठी एक युनेस्को नावाची संस्था जगभरामध्ये काम करते आणि महाराजांचं त्या ठिकाणी किल्ल्यांचं त्या ठिकाणी संवर्धन व्हावं, पुनर्जीवन व्हावं म्हणून महाराष्ट्र शासनही मोठ्या स्तरावर त्या ठिकाणी प्रयत्न करतं. आपले असणारे त्या ठिकाणचे अधिकारी, ज्यांनी युनेस्कोमध्ये 20 देशांची बाजू आपल्या देशाच्या बाजूनं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूनं त्या ठिकाणी 20 मतं त्या ठिकाणी मोठ्या सन्मानानं मिळवून दिली आणि युनेस्कोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो समावेश झाला, त्याबद्दल मी सर्व शिवप्रेमींचे तसेच महाराष्ट्र शासन व भारत सरकार म्हणून सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आता सावताजी काळे आणि डॉक्टर साहेबांनी आपले जे 12 किल्ले युनेस्कोमध्ये ज्यांचं जागतिक पातळीवर नोंद झालेली आहे आणि खरं म्हणजे हा क्षण फार मोठा आहे, आपल्या आनंदाचा आहे. यासाठी माननीय नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी खूप प्रयत्न केले. शिवाजी महाराज हे जगातील इतिहासात सर्वश्रेष्ठ, प्रभावशाली आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे, हे अगोदरच सिद्ध झालेले आहे. आणि शिवाजी महाराजांनी जे काही त्यांच्या काळात केलं, ते समकालीन आपण जे करीत आहोत, ते त्यांनी त्यावेळेस केलं होतं. काही गोष्टी अशा येतात की आता हे 12 किल्ले याच्या युनेस्कोमध्ये आता गेल्यामुळं पर्यटन आपलं वाढणार आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या शिवाजी महाराजांचा आणि भारताचा इतिहास हा जगाला माहीत होणार आहे. काही घटना अशा आहेत की ज्या कदाचित जगाला माहीत नसेल. जसं एक घटना झालेली होती की एका सुभेदाराची सून जेव्हा युद्धामध्ये पकडल्या गेली मुस्लिम, ती इतकी सुंदर होती, तर त्यावेळेस असं त्या आबाजीचं म्हणणं होतं की बाबा शिवाजी महाराजांनी यांना स्वीकारावं. पण शिवाजी महाराज संतापले आणि त्या सुंदर स्त्रीला पाहून म्हणले की अशीच आमची माता असती सुंदर रूप होती, असेच आम्ही जन्मलो असतो, आम्ही असतो सुंदर, अशीच आमची माता असती सुंदर रूप होती, आम्हीच असतो असे सुंदर. म्हणजे ही कल्पना त्यावेळेस शिवाजी महाराजांनी केली की ज्यावेळेस औरंगजेब आणि इतर जेव्हा या स्त्रियांना पाहत ते त्यांच्या जनानखान्यात ठेवत होते आणि त्यावेळेस खरं म्हणजे शिवाजी महाराजांचं एवढं काम आहे. खरं म्हणजे ह्या गोष्टी आता ह्या इतिहासातल्या गोष्टी वर्तमान काळात आणि भविष्यातही लोकांना समजन. कारण शिवाजी महाराज जर नसते तर एक भूषण कवी होते, काशी करबला होती, मथुरा मस्जिद होती, राजे शिवाजी न होते तो सबकी सुन्नत होती, हे त्यावेळेस म्हणले होते. ही परिस्थिती खरं म्हणजे त्यावेळेस होती. शिवाजी महाराजामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या. कदाचित आपलं जे अस्तित्व आहे किंवा आज ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्याला फार मोठं शिवाजी महाराजांचं योगदान आहे. म्हणून अशा ह्या महान पुरुषाची जे 12 किल्ले आज जागतिक पातळीवर जाणार आहेत आणि सगळ्या जगाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणून काय आहे हे माहीत होणार आहे, भारताची परंपरा काय माहीत होणार आहे. आणि एक सुवर्ण अक्षराने खरं म्हणजे आजचा क्षण आहे जो लिहिण्यासारखा आहे. फक्त आता कसं आहे की हे जे महान नेते आलेत, होऊन गेलेत, खरं म्हणजे त्यांच्यासारखं आपण वागायला पाहिजे. आता आपण एवढे जमलो, नाहीतर एक म्हणतात की थोर महात्मे होऊन गेली चरित्रे त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे बोध सापडे हाच खरा. परंतु असं होत नाही. कालाच्या ओघात अजून आपल्यावर काही सटके पडले नाही. हे भविष्यात जेव्हा होईल त्यावेळेस लोकांना कळल. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांचं जे 12 किल्ल्यांचं जे युनेस्कोमध्ये जे काही आज झालेलं आहे आणि हे जे पर्यटन वाढून आपल्या भारत देशाचं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सगळ्या जगात जाणार आहे, तर त्या म्हणजे हे या मागे असणारे नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना खरं म्हणजे शतशः नमन करावं वाटतं. आणि आता यापुढं असाच आपला जागतिक वारसा जगाला माहीत होऊन भारत हा श्रेष्ठ आहे, हिंदुस्थान श्रेष्ठ कसा आहे हे सिद्ध होईल आणि ते सगळ्याला आपल्याला फलदायी ठरेल एवढीच मी अपेक्षा करतो. आणि माझी
भारत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुण्यश्लोक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. या नाही.
चालू आहे काय करायचं?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. वंदे वंदे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.